आणि पाच ला गाडी पाहिली पैलवान विकी शेठ तांगडे, पैलवान ओमकार शेठ शेळके. या दोन गाड्यांना सामना निकाल देण्यात आला. विजयी दोन्ही बैलगाडी मालकांचं, त्यावरती बसणाऱ्या चालकांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. वळवा गाड्या वळवा.
चला तोंडावले सगळे मागे या, तोंडावले. रिप्ले घेऊ आत्ताचा. जावा स्क्रीन पशी पडदिशी.
या ठिकाणी परफेक्ट नियोजनाचा बादशाह सुट्टी मेकर सुजित भोसले यांच्याकडून सुंदर गाडी आणली मॅगी आणि घरचा साज ओम्याची, त्याबद्दल सुजित भोसले यांच्याकडून अण्णाला ऑनलाईन पाचशेचं बक्षीस आहे.
सुटला गाडी क्रमांक तेरा या मैदानातील सुटला. तेरा मध्ये सुंदर अशी लढत चालवली. कोण होतं या ठिकाणी? तेरा मध्ये सेमी साडी पात्र. दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. अड्याल अतुल पड्याल गोळी, अतिशय सुंदर.
पड्याल या ठिकाणी मूर्ती लहान कीर्तिमान असणारा हा गोळी आणि आड्याल इकडं अनुभवी जुना जाणता अतुल ड्रायव्हर अनवडीचा, दोघांच्यात काटाकीर लढत झाली. लढतीचा निकाल पंच.
वळवा चला झेंडेवाले चौदा वळवा. गाडी क्रमांक तेराचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न सचिन ड्रायव्हर आरवी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालक.